ajoba आणि संतोष मागे बसेल.
काय वाटते, खुश ना? हा.
हॅलो, हा vlog खूप अनप्रोफेशनल होणार आहे. I know, मी अजिबात ह्याला एडिट वगैरे केलेलं नाही आहे किंवा काही नाही आहे. मी हार्ड डिस्क क्लीन करत होतो माझी आणि तेव्हा अचानक ह्या व्हिडिओज सापडल्या. 9 महिन्यापूर्वीच्या व्हिडिओज आहेत त्या आणि त्यामुळे मला त्या अशाच 4-5 पार्ट एकत्र करावेसे वाटले आणि तुम्हाला दाखवावंसं वाटलं. घरातली पहिली गाडी घेण्याचं भाग्य जेव्हा तुम्हाला मिळतं तेव्हा किती जण तुमच्यासाठी खुश असतात त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. कदाचित ह्या व्हिडिओला तुम्ही देखील रिलेट कराल आणि जर तुम्ही देखील तुमच्या आयुष्यात तुम्हाला गाडी घ्यायची असेल आणि सगळ्यांना खुश करायचं असेल किंवा तुम्ही गाडी घेतली असेल आणि सगळे असेच माझ्या माणसांसारखे देखील खुश झाले असतील सगळे, तर प्लीज कमेंट करून सांगा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अनप्रोफेशनल व्हिडिओसाठी खूप खूप सॉरी. या पुढचे जे व्लॉग्स असतील ते मी छान एडिट करून टाकेन, फक्त ह्या व्हिडिओला समजून घ्या कारण का खूप भावना लपलेल्या आहेत. फायनली 12 तासाच्या अथक मेहनतीनंतर आकाश सर, प्रसाद चौलकर, गजानन सर यांनी सगळ्यांनी मिळून माझी मदत करून छान आपल्या ॲसेसरीजपासून सगळं बुकिंगचं झालेलं आहे. Thank you so much Gajanan sir, thank you so much Akashji. आणि तू तर काय आपलाच आहेस. आई मला सांगते की गाडी नवीन घेतल्यावरती जे प्लॅस्टिक असतं गाडीला ते काढू नकोस म्हणून.
ते प्लास्टिक येतं बघ असं पॅकिंग गाडीला, ते काढू नको, नाही धपाधप काढशील.
कोणते प्लॅस्टिक? सीटला वगैरे प्लॅस्टिक असतं ते?
ते हो सीटला हो कवर येतं. आपण कसं पॅक करून येतो वस्तू, तशी ती कुरिअर कसं तुमचं येतं तसं त्याला पॅक असणार सगळं प्लास्टिकचं.
हां.
ते जाडमध्ये असणार, ते काही खराब नाही दिसणार किंवा फाटणार नाही. तर ते धबाधब धबाधब फाडू नको तू. उलट आपण खाली आपले पेपर पण टाकत जाऊ पायाखाली. सध्या हे जपायचे, नवीन आहे ना म्हणून.
कोर्लेकरांच्या घरातली पहिली गाडी मी अनंत कोर्लेकर म्हणजेच माझे ajoba यांना दाखवायला घेऊन आलो गेटच्या समोर आणि ajoba बहुतेक झोपलेत. मी हॉर्न मारतोय पण ते येत नाहीयेत. Let's see ते कुठे आहेत आता. आले आले बहुतेक. या ajoba, या बसा, या या.
हे नको घालू.
कुठे जायचं? एक राऊंड मारून येऊ फक्त.
येऊ जाऊ ना मी.
ajoba आणि संतोष मागे बसेल.
काय वाटतंय? खुश ना?
खुश.
हा.
<laughs> आपली गाडी ajoba, आपल्या हक्काची गाडी.
त्या भाई तुम्ही मागे बसा, ते पुढे बसतील, मग संकेत चालवेल.
हा हा, ठीक आहे.
तुम्ही बसा.
घरातली पहिली गाडी घेण्याचं भाग्य तुम्हाला लाभणं, तुमचे आई बाबा सगळे तुमच्यावरती खुश असणं, तुम्ही स्वतः खुश असणं आणि ज्यांच्या अंगाखांद्यावर तुम्ही खेळलात त्या ajoba, त्यांना तुमची गाडी बघण्याचं भाग्य मिळणं आणि त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू येणं, अजून काय हवं आहे? कम्फर्टेबल वाटतंय का रे संतो आता?